नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मोड आलेले कडधान्ये, मूग, मटकी, इतर जे काही कडधान्य आहेत ते किती फायदेशीर आहेत हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर आपण त्याच कडधान्याची म्हणजेच मटकीची भाजी बनवणार आहोत. तर स्किप न करता प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा. तर जिरं, मोहरी आणि तेल घातलेला व्हिडिओ आला नाही, तर तेल एकदम कमी घातलं आहे. नंतर जिरे, मोहरी आणि कांदा घातला आहे. नंतर घातला कढीपत्ता, सगळं नरम झालं कांदा. त्यानंतर घालणार आहे मी आता हळद, लाल तिखट, दोन प्रकारचे लाल तिखट आहेत. तर आता एक टोमॅटो स्वच्छ धुवून चिरून घेतला आहे, तो आता तेलावर परत परतून घेऊया. तेल एकदम कमी घातलं आहे आणि टोमॅटो नरम शिजवून घेऊया. थोडंसं पाणी घालून एकदम नरम करूया, म्हणजे काय होईल, भाजीला दाटपणा म्हणजेच ग्रेव्ही तयार होईल. आपल्याला शेंगदाणा कूट, खोबरं कूट किंवा कांद्याची पेस्ट इतर काही असं वापरून ग्रेव्ही तयार करायची नाही, तर फक्त आपल्याला टोमॅटो आणि मटकीचीच भाजी बनवायची आहे. तर स्वच्छ धुवून मटकी घातली, आता तीसुद्धा मिक्स करून घेते. तर वजन कमी करायचं आहे तर हे जेवण आपल्याला अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तर भाजी रस्सेदार बनवणार आहे अशी बघा, ना कुठलं वाटण ना कुठलं कूट, शेंगदाणा, मस्त असं ग्रेव्हीदार भाजी बनवणार आहोत. चवीपुरतं मीठ घालून घेते आणि थोडीशी कोथिंबीर घालून पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशी आपली भाजी तयार होणार आहे. तर झाकण ठेवून पाच दहा मिनिटांनी उघडून बघूया. छान असं जाडसरपणा आलेला आहे भाजीला. बघा, मटकीची रस्सेदार आपली भाजी तयार झाली आहे. त्यासोबत जेवणामध्ये घेणार आहोत आपण ज्वारीची भाकरी. जे आपल्या घरात साहित्य असेल ते कांदा, टोमॅटो, बीट, गाजर, मुळा जे काही असेल ते कट करून हे दुपारी आहार अतिशय फायदेशीर ठरणार आहे. एवढं जेवण जेवल्यानंतर आपल्याला दुसरी कसलीच इच्छा होणार नाही. तर हे डाएट फूड जेवण म्हणजेच कडधान्याची भाजी आणि भाकरी तुम्हाला कशी वाटली? तर मी बनवलेली भाजी आणि डाएट फूड थाली तुम्हाला कशी वाटली? आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.